पिकांमध्ये देशी उपायांचे तंत्र व त्यांचे फायदे. आपण अधिक उत्पादन मिळवण्यासाठी विविध रासायनिक खते व विषारी कीटकनाशकांचा वापर करतो. त्यामुळे जमिनीचा कस कमी होऊन वातावरण पण दूषित होते. त्यामुळे देशी उपायांद्वारे शेती करणे जरुरीचे झाले आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया देशी तंत्रातून विकास व वाढ करण्याची पद्धत. आज आपण संजीवके, जीवामृत आणि अमृत पाणी या संदर्भात जाणून घेऊया. संजीवके 100 किलो गाईचे शेण, 100 लिटर गोमूत्र, 500 ग्रॅम गूळ, 500 लिटर क्षमतेच्या ड्रममध्ये 300 लिटर पाण्यामध्ये मिसळावे. हे मिश्रण 10 दिवस कुजवावे. नंतर 20 पट पाणी मिसळून 1 एकरमध्ये फवारावे किंवा सिंचनाच्या पाण्यासोबत द्यावे. जीवामृत 10 किलो गाईचे ताजे शेण, 10 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, 2 किलो डाळीचे पीठ, 1 किलो जंगलातील माती हे सर्व 200 लिटर पाण्यात मिसळून 5 ते 7 दिवसांपर्यंत कुजवावे. नियमितपणे हे मिश्रण घड्याळाच्या काट्याच्या दिशेत ढवळावे. हे मिश्रण 1 एकरमध्ये सिंचनाच्या पाण्यासोबत द्यावे. अमृत पाणी 100 किलो गाईचे ताजे शेण 500 ग्रॅम मधामध्ये मिसळून त्यामध्ये 200 ग्रॅम देशी गाईचे तूप टाकावे. त्यामध्ये 200 लिटर पाणी टाकावे. पेरणीपूर्वी हे मिश्रण 1 एकर जमिनीवर फवारावे किंवा सिंचनासोबत द्यावे. एका महिन्यानंतर सिंचनासोबत पिकाला पुन्हा अमृत पाणी द्यावे.